चांदवडचे मंडल अधिकारी 2000ची लाच घेताना एसीबीच्या जाळ्यात. सातबारामध्ये नोंद मंजूर करण्याकरिता 2000ची लाच घेताना चांदवड येथील मंडल अधिकारी प्रवीण गणपत प्रसाद हे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात अडकले. या कारवाईबाबत एसीबीने दिलेली माहिती अशी: तक्रारदार यांनी काळखोडे गाव, तालुका चांदवड येथे जमीन खरेदी केली होती. त्यांची सातबाऱ्यामध्ये नोंद करण्याकरिता तक्रारदार यांनी तलाठी वाकी खुर्द यांच्याकडे अर्ज सादर केला असता तो मंडल अधिकारी यांच्याकडे मंजुरीसाठी आला होता. या प्रकरणाची चौकशी अनुषंगाने तक्रारदार यांनी 12 फेब्रुवारी रोजी याबाबत मंडल अधिकारी यांच्याकडे विचारणा केली. त्यावेळेस मंडल अधिकारी प्रवीण प्रसाद यांनी तक्रारदार यांच्याकडे सदर नोंद मंजूर करून देण्याच्या मोबदल्यात 2000 रुपयाची मागणी केली होती. त्याबाबत 13 फेब्रुवारी रोजी पंचासमक्ष पडताळणी केली असता मंडळ अधिकारी प्रवीण प्रसाद यांनी मागणी करून ती आज रोजी 2000 रुपये लाच पंचासमक्ष स्वीकारली म्हणून त्यांच्याविरुद्ध चांदवड पोलीस स्टेशन, नाशिक ग्रामीण येथे भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम 1988चे कलम 7 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.